नमस्कार भावांनो बहिणींनो, मी आज रात्रीच्या टायमाला व्हिडिओ काढून काढायला लागले. मला उद्या जायचं आहे फिरायला, त्याच्यामुळं. काय भैया, कूलर बंद कर, लय आवाज येतोय हेडोत.
राहू दे जरसं चालू.
हा, गरमी व्हायला लागली का तुला? पण मग माझ्या हेडोत बरं जाऊ दे.
तर काढू.
मग
मग व्हिडिओ बनवतो.
आता म्हणलं आपण रात्रीच्या आपल्याला जायचं आहे उद्या फिरायला, त्याच्यामुळं म्हणलं मग आपण आता रात्रीच्या टायमालाच काढून ठेवा. आता जेवणं झाले, सगळे कामं झालेत आपले, भांडे घासले, जिथलं तिथं लावून दिले आणि म्हणलं चला आता आपण काढा व्हिडिओ. सगळे कामं व्हायलेत आणि असं वाटत नव्हतं भावांनो बहिणींनो आपलं चॅनल एवढं चालन म्हणून. आपलं 10 महिने कशात काय आहे, सगळ्यांना आपल्या चॅनलला एवढं सपोर्ट केला ना तर लय भारी वाटते. असं वाटत नव्हतं आपलं चॅनल एवढं भारी चालन म्हणून. मला लय भारी वाटते, मै भाऊ बहिणी लय भारी सपोर्ट करते. तर मला एवढं यकीन नव्हतं आपलं चॅनल एवढं चालन म्हणून. आपल्या चॅनलला 10 महिने झालेत तरी पण आपल्याला ओळखायला लागलेत. सगळ्याच्या लाईव्हवर गेलं ताई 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 सगळे करतेत. तर हारसू छकू म्हणतेत मम्मी तुला किती सगळे ओळखायला लागलेत. पहिलं कसं आपल्या घरातलेच ओळखायचे, तर आता सगळे लगे मग हारसू छकू सगळे खुश आहे म्हणतेत मम्मी किती तू लाईव्हवर गेली तू इज्जत करते तू मामा मावश्या. आता मी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. एकदम अंधारी अंधारी, रात्रीचा टाईम आहे. आता उद्या मला थोडंसं बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळं म्हणलं आपण हे करावं. म्हणलं आता संध्याकाळचा व्हिडिओ काढून ठेवा. मस्त वाटायला लागले पण बाहेर हवा सुटेली, शांत वाटायला लागले एकदम. आणि एरी पण आमच्या इकडं लय शांत, ते तिकडं लेकरं खेळायला लागलेत लगे बारीक बारीक तिकडं खेळायला लागले. आणि एरी पण सुरतला आमच्या इकडं लय शांत वातावरण, एकदम शांत वातावरण. रात्रीचा टाईम आहे त्याच्यामुळं. आणि हरसूल म्हणलं भैया मी आत्ताच हेडो काढून ठेवते म्हणलं, मग एवढं टेन्शन राहत नाही. आणि आमच्या हरसू भैयाची खटपट चालूच राहते काही ना काही काही. आता आता उपचौकीच लगे आता कपडे हे करायला लागलाय, घड्या कर, हे कर, मोड तोड. म्हणजे हरसूची खटपट कधी बंदच होत नाही. आमच्या आमच्या हरसूचं काही ना काही चालूच राहते.
या.
आता त्या बोर्डात हे नको करू. म्हणलं आता आपण कसं आहे आपल्या चॅनलला सगळे सपोर्ट करायला लागलेत तर लय भारी वाटायला लागले, लगे लय भारी वाटायला लागले. आपल्या चॅनलला 10 महिने व्हायलेत पण सगळे आपल्या चॅनलला सपोर्ट करते तर एकदम भारी वाटते. आणि मला यकीन पण नव्हतं आपल्या चॅनल एवढ्या लवकर चालन म्हणून, मस्त चालायला लागले. थोडंसं माणसाला असं कसं आहे, मेहनत केली ना तर असं आता हेडो काढायला लागलो समजा आपण, तर कोणी कोणाला आवडतात कोणाला नाही आवडत.
तर आमच्या घरातल्या सगळ्याला आवडतेत, कोणीच काही म्हणत नाही, सगळे सपोर्ट करतेत. आणि हरसू छकू पण सपोर्ट करतेत म्हणा, पण ते जास्त येत नाही. तर हेडोत त्याला वाटतीलाच ते नाही नाही म्हणतेत, नको मम्मी नको मम्मी. तर मेहंदी पण नाही लावली, मी लावायची होती मला, पण हरसूच्या पप्पाची काय तब्येत बरी राही ना, तर काय उलाशी आहे ना. आता सगळे कामं केलेत. बेसन भाजी बनवली होती, हरभऱ्याची बेसन भाजी याच्या पप्पाला आवडती तर, आणि हरसूसाठी ते काय खात नाही, मग हरसूसाठी बेसन बनवलं होतं. आज साधंच जेवण बनवलं होतं, आज काय जेवणात शिल्लक बनवलं नव्हतं, म्हणलं जाऊ द्या तिकडं, आज म्हणलं साधंच जेवण बनवायचं. तर आज काय बनवलं नाही ना. असे पण अंडे मटण कोणी खात नाही, ते मी खात असते तर मग मी खात असते, पण इकडं कसं यायचं हे तिघं पण काय खात नाही, मग मला इकडची भाजी नाही खाऊ वाटत, सुरतची भाजी आवडत नाही मला खायला. आणि भावांनो बहिणींनो मला एवढं यकीन पण नव्हतं मी कॅमेऱ्याच्या सामने एवढं म्हणजे फोन चालू केला तर मी बोलन म्हणून. तर आता मला सवय झाली, तर मला असं यकीन नव्हतं मला मी बोलीन म्हणून. दर दिवस तुमच्या संग किती गप्पा करते मी, तर मला असं वाटत नव्हतं मी एवढी बोलीन म्हणून. आधी मी चॅनल खोललं तर मी पहिला व्हिडिओ टाकला होता, कांदा कापते म्हणजे खिचडी बनवली होती. तर हरसू म्हणे मम्मी थोडीशी जोऱ्यात का नाही बोलली, तर हरसूला म्हणलं आपल्याला चॅनल खोलायचं म्हणलं भैया. मग हरसू म्हणे मम्मी कशाला चॅनल खोलती, खोलू नको म्हणे, तू काय टाकणार म्हणे मम्मी घरातून. पण मी घरातून जास्त कामं करताना टाकल्या जात नाही, म्हणजे कसं आहे सिटीनं एवढं मोकळं वातावरण नसते काय नसतंय. आणि मी गावाकडं तर जाणारच आहे पुढच्या वर्षी, समजा एका वर्षानं, मग भारी भारी व्हिडिओ टाका जाईन. मी गावाकडं मस्त राहते, शेतीत काम करताना हे करताना शेतीतले कामं सगळे येतात मला, सगळे कामं येतात, असं नाही हे काम येत नाही शेतीतले. तर गावाकडे गेले तर मग मी सगळं टाका जाईन. तर हरसू म्हणू लागला मम्मी कशाला चॅनल खोलती म्हणे, तुला एवढं काय जमणार आहे म्हणे. तर खरंच भावांनो बहिणींनो मी चॅनल म्हणजे चॅनल तर खोललं, चॅनल खोललं मी, तर मला वाटायचं आपण चॅनल तर खोललं आहे, मला तर भीती वाटू लागली मी कशी बोलणार, आपल्याला जमन का नाही, जमणार का नाही, आपण काय व्हिडिओ टाकायचे काय नाही.
नको नको इथं जर लावलं लगेच.
मला सारखी चिंता लागेल राहायची दिवस निघाला तर आपण काय बोलणार, कसं बोलणार, कोणाला आपले व्हिडिओ आवडतीन का नाही आवडतीन. पण म्हणलं आपण करून पाहायचं, म्हणलं करताना व्हिडिओ काढतच राहायचं. तर दर दिवस माझ्याकडं दररोजचा विषय असतोय, म्हणजे मी हार नाही मानत मी.
मग मी 10 मिनिटाचे व्हिडिओ टाकायचे. मग रंगनाथ दादा म्हणे म्हणे ताई नवीन चॅनल आहे म्हणे, तर 5 मिनिटाचे टाका म्हणे व्हिडिओ. आणि मग त्याच्यामुळं मग मी 5 मिनिटाचे व्हिडिओ टाकते. आमची YouTube फॅमिली पण सगळे चांगले आहेत, लय भारी, एकूण एकाला सपोर्ट करते. मग दादा म्हणे ताई 5 मिनिटाचे टाका म्हणे, मग वॉच टाईम कटत नाही म्हणे, तर नवीन नवीन तसंच करा म्हणे तुम्ही. तर मी एक वर्षालोक चांगलं आपलं चॅनल चालूच तर मी 5 मिनिटाचेच व्हिडिओ टाकणार आहे, मोठाले काय टाकणार नाही. आता लय भारी भारी कमेंट येत्यात, लय भारी वाटते. म्हणजे फॅमिली लय भारी भेटेल सगळी भाऊ बहिणी, लय छान छान कमेंट करते. तर आपल्याला काय वाईट कमेंट अजून आली नाही, सगळे ताई ताई करतात, लय भारी वाटते. नाही तर मला चिंता लागायची आपल्याला घाण, आपण चॅनल तर खोललं आहे, आपल्याला घाण कमेंट येतील का असं तसं, पण नाही. माझ्या भावा बहिणीमुळं मला एवढा सपोर्ट, म्हणजे म्हणजे मला एवढी हिंमत आली माया, अशी मला लगे मनातून खुशी वाटती लगे असं. माझे भाऊ बहिणी लय चांगले, चांगल्या कमेंटी करते, तर त्याच्यामुळं मला एवढा सपोर्ट वाटतोय, असा एकदम भारी वाटते आपल्या मनाला. चांगल्या कमेंट येतात, वाईट कमेंट आल्याच नाही, लय भारी वाटते आपलं नातं वेगळं जो म्हणजे भावा बहिणींचं, म्हणजे आपल्या घरातलेच आपल्याला ओळखत होते. तर मग फॅमिली एवढी भारी भेटेल मला, मग YouTube फॅमिली मला सगळे ताई ताई करते, तर मला लय भारी वाटते. आपल्या घरातले आपल्याला ओळखायचे, पण आता सगळे भाऊ बहिणी चांगल्या कमेंटी करतात आणि ताई ताई करते, तर मला लय भारी वाटते. मग YouTube फॅमिली लय भारी, मला भाऊ बहीण भेटेले तर लय भारी वाटते. भावांना बहिणींना तुमच्या ताईला एवढं यकीन पण नव्हतं मला एवढे हेडो जमतीन म्हणून, पण आता मी लय भारी हेडो काढते. म्हणजे आता मला एवढं गडगड बोलता येतं आहे. 10 महिने झालेत आपल्या चॅनलला, तर आता मला काहीच वाटत नाही. म्हणजे मी घरातून हेडो काढते, मी बाहेर पण काढू शकते भावांनो बहिणींनो. फिरायला गेलो तर त्या दिवशी मी गेले फिरायला, हरसूचे पप्पा म्हणे फोन जाईन म्हणे तो चॅनल पण, मग म्हणे मग आत्ताच हे करू नको, सुरतलं कामाच्या पण लय मंद्या आहे आता, यायचा पण काम म्हणजे आहे म्हणा का आता आम्ही म्हणजे असं एवढे काय कामं चालत नाही. मग ते म्हणे फोन जर गेला तर म्हणे मी तुला फोन घेऊन देणार नाही म्हणे, तर मग तू विचार कर म्हणे तुझा फोन जर गेला तर मी काय फोन घेऊन देणार नाही. मग मी फोन थोडासाच म्हणजे म्या 4 मिनिटाचाच व्हिडिओ काढला. मग याचे पप्पा नाही म्हणू लागले काढू नको म्हणे फोन जाईन, तर त्याच्यामुळं मग म्या बाहेरचा नाही तर मला लय बाहेरचे व्हिडिओ काढा वाटते, पण इकडं लय चोरं आहेत. कसं इकडं चोरं असल्यामुळं मग फोन हिसकून घेतात ना, म्हणून बाहेरचा मग याचे पप्पा काढू देत नाही, नाही तर मला बाहेरचे व्हिडिओ आल्लक आल्लक काढू वाटतात. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.